आमच्याकडे दोन बैल होते. एका बैलाला दोऱ्या खायचा नाद होता. मग गड्यानं बऱ्याच वेळेस त्याला शेण लावलं, त्या कासऱ्याला शेण लावलं. पण बैल इतकं शहाणं होतं, ते शेणाचा कासरा पण असा चघळून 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 लाळण शेण खाली टाकायचं आणि शेण गळून गेलं की मग कासरा खायचं आणि शेजाऱ्याची मका खाऊन यायचं. आणि अशा माणसाची मका खाऊन यायचं, त्याच्या मकेकडे पाहिलं की ते शिव्या देत होता. आणि त्यातली त्यात त्याला महाराजायचा तर लयच राग होता. त्यातली त्यात गड्यानं सांगितलं बाळू महाराजाच्या बैलानं. अरे त्याच्या बैलानं, बर बर बर. गड्याला सांगितलं आजच्या दिवस सहन करतो, उद्या जर बैल आला तर लक्षात ठेवा. मग गड्याला म्हणलं अरे काय येडेवानी काम आहे. बरं गड्यानं साखळी लावा ना साहेब, हे गडी बी अशी असते. वा वा वा. मग त्याला म्हणलं साखळी गिकळी लावा. त्यानं साखळी नाही लावली, काय नाही काय नाही, नुसतं बैलाला मारलं. बैलाचं कातडी निघुस तर मारलं. संगत चांगल्याची असा. मग दुसरा बैल त्याला हसू लागला, पिस्तोल्या बंदुक्याला मका खातो का म्हणे. आता ते बंदुक्या जरा शहाणपणात राहिला, 2 दिवस गपचिक बसला, पाठ कानारली होती. तिसऱ्या दिवशी त्यानं पिस्तोल्याचा कासरा खाल्ला आणि मग स्वतःचा खाल्ला आणि दोघंही गेले. बऱ्याच बैलाला नाद नसतो बरं का, पण दुसऱ्या बैला संग नादी लागत येत. नाही तर लय बैल चांगले असतात. अरे हो ना रे बद्री, हो ना.